या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे की एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. कसा पण प्रश्न तुम्हाला फिरून विचारला तरी पण तुमच्या या ठिकाणी चुकणार नाही. ह्या प्रश्नाला स्टार मारून लिहून ठेवा, कारण की हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बघा. ज्ञानपीठ पुरस्कार, त्याच्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार, हे दोन्ही पुरस्कार खूप महत्त्वाचे आहेत. ते दोन्ही पण आपण या ठिकाणी पूर्णपणे कव्हर करणार आहोत. तर एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे बघा विनोद कुमार शुक्ला. लक्षात ठेवायचे पहा, विनोद कुमार शुक्ला यांना एकोणसाठवा जो काही ज्ञानपीठ पुरस्कार आहे हा जाहीर झालेला आहे बघा. बरोबर, हा पुरस्कार कितवा आहे असा जर प्रश्न आला तर एकोणसाठवा आहे बघा. पुरस्कार विजेते कोण आहेत तर विनोद कुमार शुक्ला. लक्षात ठेवायचं आहे विनोद कुमार शुक्ला. पुरस्काराची घोषणा ही बावीस मार्च दोन हजार पंचवीसला दिल्लीमध्ये करण्यात आली. आणि हे विनोद शुक्ला कोण आहेत तर हे बघा, यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे सदोतीसला राजनांदगाव, लक्षात ठेवायचं आहे, हे प्रख्यात हिंदी लेखक, कवी आणि निबंधकार आहेत बघा. छत्तीसगडचे पहिले पुरस्कार विजेते आहेत बघा. त्यांना पहिला कविता संग्रह, त्यांचा जो काही पहिला कविता संग्रह आहे तर बघा लगभग जय हिंद. यांना कोणकोणते महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले आहेत तर साहित्य अकादमी पुरस्कार यांना मिळालेला आहे. Mathrubhumi book of the year पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यानंतर नोबाको आंतरराष्ट्रीय साहित्य गौरव पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल जर पाहिलं तर पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकसष्टमध्ये करण्यात आली होती. पुरस्काराचं स्वरूप बघा, पुरस्काराचं एक पत्र भेटतं, त्यानंतर वाघ वाघदेवीची प्रतिमा, त्याच्यानंतर अकरा लाख रुपयाचं जे काही पैसे आहेत बघा तो धनादेश भेटतो. ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय ज्ञानपीठ संस्थेतर्फे दिला जातो. भारतीय साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार आहे आणि भारतीय भाषेमधील लेखकांना हा पुरस्कार देण्यात येतो. मराठी साहित्यासाठी हा पुरस्कार मिळवणारे पहिले साहित्यिक कोण होते? वि स खांडेकर होते. त्याचप्रकारे अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण होते बघा, कवी गुलजार आणि स जगद्गुरू राम भद्राचार्य. हे खूप महत्त्वाचं आहे बघा. अठ्ठावन्नवा कोणाला मिळाला होता तर कवी गुलजार आणि जगद्गुरू राम भद्राचार्य यांना भेटला होता, राम भद्राचार्य. पुढचा प्रश्न आहे की शहीद दिवस हा केव्हा साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा, तेवीस मार्चला शहीद दिवस साजरा केला जातो. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या क्रांतिकारकांना त्रिवार वंदन. तर बघा, तेवीस मार्चला शहीद दिवस का असतो? तर भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देणाऱ्या भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या स्मरणार्थ देशभरामध्ये शहीद दिवस साजरा केला जातो. पहा, तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी इंग्रजांनी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या भारत मातेच्या वीर जवानांना फाशी दिली होती. त्यांच्या या बलिदानामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवीन दिशा मिळाली. त्यामुळे आजचा दिवस हा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. तेवीस मार्च आणि तीस जानेवारीला महात्मा गांधी यांची पुण्यतिथी असे दोन दिवस भारतामध्ये शहीद दिवस म्हणून साजरे करण्यात येतात. अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ खूप महत्त्वाचा वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, कारण की लाईक केल्यावर माझी मेहनत शंभर टक्के काम करते असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओच्या लाईक लाईकचं टार्गेट बघा या ठिकाणी पाचशे लाईक ठेवू. पाचशे लाईक तुम्ही आरामशीर पूर्ण करणार आहेत, कारण की आपला व्हिडिओ बघा हजार ते दोन हजार तीन हजारपर्यंत जातो, परंतु सगळेजण लाईक नाही करत. फक्त लाईकच्या बटनावर टच करा. लाईक केल्यावर बघा मी एवढी मेहनत करतो ती खरोखर सक्सेस झाली असं मला वाटेल. आणि चॅनलला वर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि हा व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक काय प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर क्रिस्टी कॉन्व्हेंट्री यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा बघा, स्टार मारून लिहून ठेवा सगळ्यांनी की वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारताची कितवी रँक आहे? तर एकशे अठरावी रँक आहे. कितवी बघा, एकशे अठरावी रँक आहे वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीस. बघा जागतिक आनंदी अहवालामध्ये भारत हा एकशे अठराव्या नंबरला आहे. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर फिनलँड हा देश प्रथम क्रमांकावर आहे. फिनलँड हा देश प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा काय प्रश्न आहे, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी कोणत्या स्वातंत्र्य सेनानीची मूर्ती स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर पोट्टी श्री राम मलू. लक्षात ठेवा, श्रीराम मलू. राम नाथ गोयंका रामनाथ गोयंका उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये डंकी रूट रिपोर्टिंगसाठी कोणाला सन्मानित केला आहे? तर मृदुलिका झा मृदुलिका झा यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे. यांच्यामध्ये कोणत्या कालावधीमध्ये तेवीसवा वरुण नौसेना अभ्यास आयोजित करण्यात आला आहे? तर एकोणीस ते बावीस मार्च दरम्यान हा वरुण नौसेना अभ्यास या ठिकाणी साजरा केला किंवा आयोजित करण्यात आला. जागतिक जल दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर बावीस मार्चला जागतिक जल दिवस असतो. लक्षात ठेवायचं आहे, बावीस मार्चला जागतिक जल दिवस साजरा केला जातो. कोणत्या राज्याने मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना लॉन्च केली आहे? तर उत्तराखंड राज्याने या ठिकाणी बघा मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना लॉन्च केलेली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कधीपासून भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे? तर दोन एप्रिल. लक्षात ठेवायचे पहा, दोन एप्रिल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिलपासून. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर ऑस्ट्रेलियाचा बघा स्टीव्ह स्मिथ. चॅम्पियन्स ट्रॉफी या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी भारतापासून बरोबर पराभव झाल्यानंतर ऑस्ट्रेलियाचा जो काही स्टीव्ह स्मिथ आहे बघा यांनी या ठिकाणी श ओ डी आयमधून बघा या ठिकाणी रिटायरमेंट जाहीर केली आहे. शरद कमल याने कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे?
तर टेबल टेनिस खेळामधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकोणीस हजार धावा पूर्ण करणारा केन विल्यमसन हा कोणत्या देशाचा पहिला खेळाडू ठरला आहे? एकोणीस हजार धावा करणारा न्यूझीलंड. आता फायनल बघा भारत आणि न्यूझीलंडमध्ये होणार आहे बघा फायनल, आणि त्याच्यानंतर बघा चॅम्पियन्स ट्रॉफीचा विजेता ठरणार आहे. भारताच्या विधी सचिवपदी बघा भारताच्या विधी सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर अंजू राठी राणाची या ठिकाणी नियुक्ती झालेली. कोणाची? अंजू राठी राणा यांची. नेक्स्ट बघा, I C सीने जाहीर एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवं स्थान पटकावलं आहे? तर विराट कोहलीने चौथं स्थान पटकावलेलं आहे. कोणत्या भारतीय ग्रँड मास्टरने Cannes International Open chess tournament जिंकली आहे? तर पी इनियान. लक्षात ठेवा, पी इनियानने जिंकली आहे. भारतामधील पहिल्या विश्व शांती केंद्राचं उद्घाटन कोठे करण्यात आलं आहे? तर गुरुग्राम. लक्षात ठेवायचं बघा, गुरुग्राम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. टिंबटिंब हे देशाचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनले. तर ज्ञानेश कुमार हे देशाचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत. कोण? ज्ञानेश कुमार. आलं लक्षात? ज्ञानेश कुमार यांची भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि विवेक जोशी यांची निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आहे. ज्ञानेश कुमार कोण आहेत? तर भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. लक्षात ठेवा, सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त. यांचा कार्यकाळ एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणतीसपर्यंत असणारे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे ते केरळ कॅडरमधील I A S, लक्षात ठेवा, I A S अधिकारी आहेत. सहकार मंत्रालयाचे मुख्य सचिव, संसदीय कामकाज विभागाचे सचिव, गृह खात्याचे सहसचिव आणि अतिरिक्त सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. भारतीय निवडणूक आयोग. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली आहे. त्याचबरोबर पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. मुख्यालय कुठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी. मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार बनले आहेत. एस आर पी एफचा स्थापना दिवस केव्हा साजरा केला जातो? लक्षात ठेवा, सहा मार्चला एस आर पी एफचा किती? सहा मार्चचा एस आर पी एफचा स्थापना दिन साजरा केला जातो. तर याचा जर लॉंग फॉर्म पाहिला तर State Reserve Police Force S R P एफचा, मराठीमध्ये नाव राज्य राखीव पोलीस दल. स्थापना कधी झाली? सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय कुठे आहे? तर गोरेगाव मुंबई या ठिकाणी. महासमादेशक आहे चिरंजीवी प्रसाद. लक्षात ठेवा, चिरंजीवी प्रसाद. पुढचा प्रश्न बघा, फोर्ब्स इंडियाने लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीसद्वारे आयकॉन एक्सलन्स अवॉर्ड कोणाला देण्यात आला आहे? तर जय शहाला हा जो काय अवॉर्ड आहे हा देण्यात आला आहे. कोणाला? जय शहाला. जगामधील सर्वात महागडे चलन कोणत्या देशाचे ठरलं आहे? तर कुवैती दिनार सगळ्यात महागडं चलन ठरलेलं आहे कुवैती दिनार. एका कुवैती दिनारचे भारतीय रुपयामध्ये मूल्य किती रुपये? तर एक तिकडचा एक रुपया तेव्हा आपल्या इकडचे दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. लक्षात ठेवा.
उरुग्वे देशाचे राष्ट्रपतीपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? यमांडू ऑर्सी यांची नियुक्ती झाली. बघा, उरुग्वे देशाच्या राष्ट्रपतीपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर यमांडू ऑर्सी यांची झाली आहे. राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची सातवी बैठक कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे? तर गुजरात या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. लक्षात ठेवायचे, गुजरात या ठिकाणी. Dubai open E T P पाचशे टेनिस स्पर्धेचं एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं आहे? तर स्टेफानोस सि सिप्सिपास यांनी हे पटकवलेलं आहे. पहा, सध्या चर्चेत असलेले तंगानिका सरोवर कोणत्या खंडामध्ये? हे आफ्रिका खंडामध्ये आपणास पाहायला मिळते. दुसरी आशियाई योगासन स्पर्धा कुठे होणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये दुसरी आशियाई योगासन स्पर्धा होणार आहे. I C C one day स्पर्धेमध्ये कोणी सर्वात जास्त षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर रोहित शर्मा. लक्षात ठेवा, रोहित शर्माने सगळ्यात जास्त या ठिकाणी सिक्स मारलेले आहेत. एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असती बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? तर याचं बरोबर उत्तर बघा डी गुकेश. लक्षात ठेवायचं बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचं जे काही विजेतेपद आहे ते डी गुकेशने पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारा डी गुकेश हा कितवा भारतीय ठरलेला आहे? तर दुसरा भारतीय व्यक्ती हा ठरलेला आहे. भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेशने कोणत्या देशाच्या डिंग लिरेन याला चेकमेट करून जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकवलं? तर चीनच्या. लक्षात ठेवायचं चीनच्या. पुढचा प्रश्न आहे, टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर डोनाल्ड ट्रम्पला हा जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कोण एकूण संपत्तीचा चारशे अब्ज डॉलरचा टप्पा पार करणारे जगामधील पहिले व्यक्ती ठरले? तर इलॉन मस्क हे ठरलेले आहेत. कोण? Elon Musk. कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर दिल्ली राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना चालू करण्याची घोषणा केली आहे. चौतीसव्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर सूर्यबाला. लक्षात ठेवायचं बघा, सूर्यबालाला या ठिकाणी जो काही चौतीसवा व्यास सन्मान आहे हा या सन्मानाने सन्मानित करण्यात आलं.
जॉन ड्रमनी महात महात्मा कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? तर जॉन ड्रमानी महामा, लक्षात ठेवा, हे घाना देशाचे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. खेलो इंडिया विंटर गेम दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर लडाख आणि जम्मू काश्मीरमध्ये याचं आयोजन करण्यात येणार आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसरास कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव या ठिकाणी देण्यात येणार आहे. कोणत्या जिल्ह्यामधील मन्याची वाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवायचं आहे बघा, सातारा. कोणत्या जिल्ह्यातील टेकवडी हे महाराष्ट्रामधील दुसरं सौरग्राम ठरलं आहे? तर पुणे आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न काय बघा, कोणत्या राज्यातील अभय सहारेश्वर मंदिराला युनेस्को आशिया पॅसिफिक अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं? तर तमिळनाडू याचं बरोबर उत्तर बघा. इमॅन्युएल, काय प्रश्न बघा, इमॅन्युएल ओ उ एड्रागो याची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे? तर बुकिर्ना फासो. कोणता देश आहे? Burkina Faso. B W F super शंभर गुवाहाटी मास्टर्स दोन हजार चोवीस बॅडमिंटन एक. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय फुटबॉल संस्थेने फिफाने दोन हजार तीस सालचा विश्वचषक हा कोठे होणार असल्याचं जाहीर केलं? तर सौदी अरेबिया या ठिकाणी होणार असल्याचं जाहीर केलं आहे बघा. युनिसेफ दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर अकरा डिसेंबरला हा साजरा करण्यात आला. कोणत्या बँकेने आर्थिक फसवणुकीविरुद्ध मुळे हंटर या नावाने ए आय साधन सुरुवात केली? तर आर बी आयने हे चालू केलेलं आहे पहा. नेक्स्ट बघा, चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार चोवीस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर माधव गाडगीळ, लक्षात ठेवा, माधव गाडगीळला सन्मानित करण्यात आलं. युरोग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर एम एस धोनी, लक्षात ठेवा, एम एस धोनी. पुढचा प्रश्न बघा, क्यू एस क्रमवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणते विद्यापीठ जगामध्ये प्रथम क्रमांकाचं आहे? तर टोरंटो, लक्षात ठेवायचं बघा, टोरंटो विद्यापीठ हे आहे. कोणती संस्था क्यू एस क्रमवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतामधील विद्यापीठामध्ये अव्वल ठरली आहे? तर I I T Delhi आपलं करेक्ट आन्सर आहे. कोणती? I I T Delhi. B C C आयच्या कार्यकारी सचिवपदी कोणची नियुक्ती करण्यात आली आहे? तर देवजीत सैकियाची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते कोठे वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या अनावरण करण्यात आलं आहे? तर जोधपूर या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. जागतिक मानवी हक्क दिन दोन हजार चोवीस हा कधी साजरा करण्यात आला? तर आपल्या सर्वांमध्ये दहा डिसेंबर. अमेरिकेमधील राज्य नेब्रास्काने कोणती तारीख महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केली? तर सहा डिसेंबर. आणि दरवर्षी गीता जयंती कधी साजरी करण्यात येते? तर अकरा डिसेंबरला ही साजरी करण्यात येते. Year O T T award दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती ठरली आहे?
तर the railway man. मी फटफट रिव्हिजन मारणार आहे जेणेकरून आपले रिव्हिजन होईल. माधव नॅशनल पार्क हा कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, माधव नॅशनल पार्क हा आठवा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये. पहा, जय शाह हे I C सीच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय व्यक्ती ठरले? तर हे पहा, पाचवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत आणि सर्वात तरुण सुद्धा आहेत बघा. लक्षात ठेवायचे, सर्वात तरुण सुद्धा आहेत बघा. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर शरद पवार यांची या ठिकाणी निवड झाली आहे बघा. लक्षात ठेवायचं आपला, शरद पवार यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि मित्रांनो, हे कोणत्या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे? तर हे सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर बघा, दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन होणार आहे बघा. आणि हे कितव्या नंबरचं आहे बघा, अठ्ठ्याण्णव्या नंबरचं आहे. आणि याचे स्वागताध्यक्ष बघा, स्वागताध्यक्ष आहेत शरद पवार. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा दोन हजार पंचवीस या कोणत्या राज्यामध्ये होणार आहेत? ते या उत्तराखंड या राज्यामध्ये होणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तराखंड या राज्यामध्ये होणार आहेत. पेट्रोल आणि डिझेल विमानांच्या इंधनाच्या निर्यातीवरील कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली? तर विंडफॉल कर. कोणता कर आहे बघा, तो विंडफॉल कर आहे. कोणत्या राज्याने ॲग्री हॉर्टिकल्चर पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केलं? तर अरुणाचल प्रदेश याचं करेक्ट आन्सर आहे पहा. भारतामधील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज कोणत्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आला? तर रामेश्वरम या ठिकाणी बघा व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज कार्यान्वित करण्यात आला. पुढचा प्रश्न बघा, जागतिक अपंग दिन हा कधी साजरा करण्यात येतो? तर तीन डिसेंबरला. लक्षात ठेवा, डिसेंबरमधले जे काही महत्त्वाचे दिवस आहेत बघा ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यापैकी बघा अपंग दिन हा तीन डिसेंबरला साजरा केला जातो. नेक्स्ट पहा, नुकतेच कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? तर अशोक सराफ याचं करेक्ट आन्सर बघा. लक्षात ठेवा, अशोक सराफ. पुढचा प्रश्न बघा, अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे एफ बी आय याच्या संचालकपदी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीची निवड करण्यात आली आहे? तर कास पटेल. लक्षात ठेवायचं बघा आपल्याला, कास पटेल हे आहेत.